नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दीपावली आपल्या सर्वांना सुखसमाधानाची, आनंदाची, चांगल्या आरोग्याची तसंच शेअर मार्केटमधील भरपूर फायद्याची जावो हीच माझी आपल्या सर्वांना सदिच्छा आहे. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साठी इंडेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र उद्याचा जो दिवस आहे हा काही नॉर्मल Trading डेचा दिवस नाहीये. तर उद्या आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लक्ष्मीपूजन आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याकडे मुहूर्त ट्रेडिंगची पद्धत असते. आता उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे मुहूर्त Trading असणार आहे. त्याच्या वेळा थोडक्यात कशा आहेत हे आपण समजून घेऊया. तर प्री ओपन सेशन जे आहे ते दुपारी दीड वाजल्यापासून पावणे दोन वाजेपर्यंत आहे. म्हणजे एक वाजून तीस मिनिटांपासून एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत प्री ओपन सेशन असणार आहे. जनरली नॉर्मल Trading डे ज्या वेळेला असतो त्यावेळेला सकाळी नऊ वाजल्यापासून सव्वा नऊ वाजेपर्यंत प्री ओपन सेशन असतं आणि मग सव्वा नऊ ते साडेतीन नॉर्मल मार्केटचं टायमिंग असतं. उद्या स्पेशल सेशन असल्यामुळे दुपारी दीड वाजल्यापासून पावणे दोन वाजेपर्यंत प्री ओपन सेशन असेल. त्यानंतर ॲक्च्युअल ट्रेडिंगची जी वेळ आहे ही दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. केवळ एक तास आपल्याला नॉर्मल इतर दिवशी ज्या पद्धतीनं आपण खरेदी विक्री, फ्युचर ऑप्शन, Commodity, करन्सी ज्यामध्ये जसं आपण नॉर्मल Trading करतो त्याच पद्धतीनं उद्या देखील दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटं ते दोन वाजून पंचेचाळीस मिनिटं ह्या वेळेमध्ये आपल्याला Trading करता येणार आहे. अर्थात ह्या ज्या वेळा आणि ही जी माहिती सांगितली याची खात्री तुम्ही तुमच्या ब्रोकरकडनं आणि तुमच्या एक्सचेंजच्या वेबसाईटवर जाऊन अवश्य करावी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला एक लेवल दिली होती, पंचवीस हजार सातशे ही लेवल होती आणि सांगितलं होतं की जर गॅप डाऊन ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं आणि जर पंचवीस हजार सातशेच्या खाली टिकायला लागलं तर मग आपल्याला ही चार टार्गेट मी तुम्हाला सांगितलेली होती की ह्या पद्धतीनं ही चार टार्गेट येऊ शकतात. अर्थात आज गॅप अप ओपन झालं आणि खाली आलंच नाही, ही लेवल काही ब्रेक झाली नाही, त्यामुळे आपण ह्या ज्या लेवल्स दिलेल्या होत्या आजच्यासाठी ह्या लेवल्स काही आल्याच नाहीत, कारण पंचवीस हजार सातशेची लेवल ब्रेकच झाली नाही. आता सध्या कसं झालंय की आपल्याला वरच्या बाजूची सगळी टार्गेट आली आहेत. मग अशा वेळेला काय होतं, एखादा दिवस अशा प्रकारे साईडवेज मुवमेंट एक दोन दिवस असं होऊ शकतं. आता ह्यामध्ये आपल्याला बघायचं काय आहे की एम पॅटर्न कुठे बनतोय. जोपर्यंत एम पॅटर्न बनणार नाही आणि तो पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर बनणार नाही तोपर्यंत आपल्याला आता प्रॉफिट बुकिंग स्टार्ट होणार नाही. इथे आपल्याला एक संधी होती, तुम्ही बघू शकता की ह्या पद्धतीनं इथे खाली आलेलं आणि इथून खाली येताना जर पंचवीस हजार सातशेची लेवल ब्रेक केली असती तर मग आपल्याला खाली येताना एम पॅटर्न बनला असता आणि तो ब्रेक झाल्यानंतर आणि खाली दिलेली टार्गेट आपल्याला बघायला मिळाली असती, मात्र तसं झालं नाही. आता तुम्ही इथे बघू शकता गॅप अप ओपन झालं आणि वर गेलं, एक हाय बनलाय. त्यामुळे आता काय झालंय, इथून इथपर्यंत गेलंय, इथून इथपर्यंत आलं, परत इथे जाऊन इथे परत एक एम पॅटर्न बनण्याची संधी होती, मात्र जर तुम्ही चेक केलं तर हा लो काही ब्रेक झाला नाही. त्यानंतर परत इथे गेलंय, म्हणजे आता आपल्याला थोडंसं बघायला गेलं तर आता आपल्यासाठी चित्र असं आहे की इथून इथपर्यंत गेलंय, इथे आलंय आणि इथून येऊन इथून खाली जायचा प्रयत्न झाला पण ते सुद्धा फेल गेलं आणि परत वर जातंय. म्हणजे आपल्याला आता एम पॅटर्न बनण्याची शक्यता कुठे राहिली आहे, इथे आलंय, इथून खाली आलंय, इथून वर जाताना हा हाय जर ब्रेक केला नाही आणि थोडंसं वर जाऊन परत जर खाली यायला लागलं तर इथे एम पॅटर्न <clears throat> sorry इथे एम पॅटर्न बनण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. आणि अशी जर झाली तर मग आपल्याला खालचा विचार करायला लागेल. जोपर्यंत आपल्याला एम पॅटर्न बनणार नाही पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर तोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. काही जणांना वाटेल की इथे एम पॅटर्न झाल्यासारखा दिसतोय, पण आपल्याला जसा एम पॅटर्न पाहिजे, कारण इथे एम पॅटर्न झाला आणि त्याचा लो सुद्धा ब्रेक झाला, पण आपल्याला एम पॅटर्न जो पाहिजे त्याच्यामध्ये जो पहिला हाय आहे तो हायर पाहिजे. मी नेहमी सांगतो एम पॅटर्न कसा पाहिजे आपल्याला, असा पाहिजे. पहिला जो आपला टॉप असतो तो हाय पाहिजे, दुसरा टॉप थोडा लो पाहिजे. इथे काय झालं, पहिला टॉप लोअर आहे, दुसरा टॉप हायर आहे, असा एम पॅटर्न आपल्याला चालत नाही. तर त्यामुळे आत्ता अजूनही इथे एम पॅटर्न तयार झालेला नाहीये. तर तो जेव्हा होईल, कदाचित उद्या होईल, कदाचित एक दिवस सुट्टी आहे तेवीस तारखेला होईल, तर जेव्हा होईल त्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळेल. त्यामुळे आताच्या दृष्टीनं बघितलं तर ह्या ज्या आपण लेवल दिलेल्या होत्या यांची व्हॅलिडिटी संपलेली आहे. आता नवीन लेवल तयार होतील, उद्या एक तासाचंच Trading आहे, तर त्यामुळे उद्यासाठी आपल्याला वाट बघायची आहे. उद्या होण्याची शक्यता आहे, कारण बऱ्याच वेळेला काय होतं मुहूर्त ट्रेडिंगच्या दिवशी नंतर प्रॉफिट बुकिंग बघायला मिळतं. म्हणजे सकाळच्या वेळेत आपल्याला मार्केट वर जाताना दिसतं थोडंसं, किंवा थोडं गॅप अप ओपन होतं आणि कारण खरेदी केली जाते लोकांकडून आणि नंतर खाली जाताना आपल्याला बघायला मिळतं. असा जनरल ट्रेंड आहे. उद्या सुद्धा तसंच होईल असं काही आपण खात्रीनं सांगू शकत नाही. पण ज्या वेळेला कधीही एम पॅटर्न आपल्याला बघायला मिळेल आणि त्याचं ब्रेकआउट मिळेल त्याच वेळेला आता प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं असं आपल्याला आता निफ्टीमध्ये दिसतंय. बँक निफ्टीमध्ये काय झालं, बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपण ही लेवल दिलेली होती आणि ही लेवल जर ब्रेक झाली असती तर आपल्याला एक अर्ली इंडिकेशन मिळालं असतं, अर्ली एक वॉर्निंग मिळाली असती की आता एम पॅटर्न बनू शकतोय, बरोबर. जर ही लेवल ब्रेक झाली असती तर ते मिळालं असतं आणि ही लेवल ब्रेक झाली असती तर एम पॅटर्न तुटला असता. पण तसं झालं नाही. तुम्ही इथे बघू शकता इथे सुद्धा गॅप अप ओपन झालं, वर गेलंय. आता बघितलं तर आपल्याला काय झालंय, तुम्ही इथे बघू शकता की हा हाय बनलाय, इथून खाली आलाय, परत वर जाऊन असा एम पॅटर्न जर बनला तर आपल्याला एक संधी कदाचित उद्याच्या दिवशी मिळू शकते. पण हा हाय जो बनलेला असतो हा हाय ब्रेक होता नाही. उद्या जर हा हाय ब्रेक झाला तर मग त्याच्या पुढे कुठेतरी एम पॅटर्न बनणार आणि मग त्याची आपल्याला वाट बघावी लागेल. अशा प्रकारचं चित्र आपल्याला बँक निफ्टीमध्ये सुद्धा बघायला मिळतंय. त्यामुळे इथे सुद्धा ह्या दिलेल्या लेवल होत्या यांची व्हॅलिडिटी संपलेली आहे. पण आपल्याला जसं सांगितलं तसं ही काही लेवल ब्रेक झाली नव्हती, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये काहीही तोटा झालेला नाहीये. त्यानंतर आपण जाऊया सेन्सेक्समध्ये. सेन्सेक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला त्र्याऐंशी हजार आठशे नव्वदची ही लेवल दिलेली होती, ही ब्रेक झाली तर मग ह्या चार टार्गेटचा विचार आपल्याला करायचा होता, ती ब्रेक झाली नाही. सेम निफ्टी सारखं साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. एम पॅटर्नची आता इथे सुद्धा आपल्याला वाट बघायची आहे. इथे सुद्धा वरच्या बाजूची सर्व टार्गेट्स आलेली आहेत. एखाद दोन दिवस जरी टार्गेट आलं तरी लगेच रिव्हर्सल येत नाही. थोडंसं तुम्हाला असं दाखवलं जातं की मार्केटमध्ये अजूनही वर जाण्याची शक्यता आहे आणि मग सेलिंग होतं, असा बऱ्याच वेळेला अनुभव आहे. तर त्यामुळे कदाचित एखाद दोन दिवस असं राहून मग सेलिंग स्टार्ट होऊ शकतं. तर हे झालं उद्यासाठीचं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. मात्र जाता जाता जे नवीन सदस्य आहेत ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आपल्या प्लॅटफॉर्मविषयी. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे जे ग्रुप आहेत हे तुम्हाला जॉईन करणं आवश्यक आहे. ह्याची लिंक तुम्हाला कुठे मिळेल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक ग्रुपच्या दिलेल्या आहेत. तसंच आपलं ॲप देखील आहे. तुमच्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर अँड्रॉइड मोबाईलसाठीचं Android ॲप डाउनलोड करा. तुमच्याकडे आयफोन असेल तर आयफोनसाठीचं आपल्याला I O एसचं ॲप डाउनलोड करू शकता. ही दोन्ही ॲपची लिंक जी आहे ती आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. या दोन गोष्टी केल्यानंतर तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य बनता. आता एकदा तुम्ही ह्या परिवाराचे सदस्य झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्या आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कशा पद्धतीनं दिलं जातं. आपण तीन लेवलमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण देतो. पहिली लेवल आहे ज्याला FreeCourse असं म्हणतो, दुसरी लेवल आहे ज्याचं नाव आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे ज्याचं नाव आहे पेड कोर्सेस. तर अशा पद्धतीनं तीन लेवल आहेत. कुठल्याही लेवलची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर FreeCourse, आता फ्री कोर्सची माहिती पाहिजे, दोनच शब्दाचा अशाचा असा मेसेज व्हॉट्सअपवर टाईप करा आणि हा message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. फ्री कोर्सेसमध्ये आपण तीन अतिशय उत्तम असे कोर्सेस, नाव जरी FreeCourse असलं तरी पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही, इतक्या उत्तम पद्धतीनं आपण हे तिन्ही कोर्स दिलेले आहेत. तुम्हाला अगदी बेसिकपासून शिकायचं आहे, ShareMarket starter course करा. तुम्हाला एकदा हे स्टार्टर कोर्स केलात, बेसिक सर्व संकल्पना तुमच्या क्लिअर झाल्या की तुम्हाला मार्केटचं विश्लेषण करायचं शिक करायला जर शिकायचं असेल तर आपला टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे, अतिशय उत्तम आहे. मगाशी सांगितलं तसं कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही, इतक्या विस्तृतपणे आपण टेक्निकल अनालिसिस कसं करायचं हे याच्यामध्ये शिकवलेलं आहे. हा कोर्स करू शकता. एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट कळल्यात, अनालिसिस करता येतंय, मग तुमची इच्छा होणार तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे, तर आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तर ह्या तिन्ही कोर्स केल्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये काम करायला सुरुवात करू शकता. तर अशा प्रकारचे हे तीन कोर्सेस आहेत. त्याचबरोबर दररोज संध्याकाळी उद्यासाठीचं विश्लेषण आपण सांगत असतो. अशा सर्व गोष्टींनी मिळून FreeCourse तयार होतोय. तर ह्या फ्री कोर्स विषयी अधिक माहिती FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज केल्यानंतर रिप्लायमध्ये तुम्हाला मिळू शकते. आपले सर्व फ्री कोर्सेस जे आहेत ते ॲपमध्ये उपलब्ध आहेत. आता दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगितली जाईल. प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप तुम्हाला ॲपमधूनच घेता येऊ शकते. त्यानंतर पेड कोर्सेस संदर्भात तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला पेड कोर्सला प्रवेश घ्यायचा असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची अतिशय विस्तृत अशी माहिती पाठवली जाईल आणि पेड कोर्सेसच्या ॲडमिशन ॲपमधूनच तुम्ही घेऊ शकता. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी आपल्या प्लॅटफॉर्मची माहिती. आता इथे आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय आणि जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ आपण बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा.
बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य देऊ शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.